राज्यात पहिलं पाऊल पत्रकारितेचं जगावेगळं नमस्कार लाईव्ह.
आम्ही करणार आहोत पत्रकारिता सर्वसामान्यासाठी, प्रत्येकाच्या सन्मानासाठी.
आम्ही तुम्हाला मिळवून देणार आहोत तुमचे हक्क. आमचा लढा असणार आहे तुमच्या प्रत्येक वेदनेसाठी. नमस्कार live.
WhatsApp, Facebook, Twitter, email यांच्या माध्यमातून तुम्हाला मिळणार आहे जगाची खबरबात. नमस्कार लाईव्ह, बातमी तुमच्या जवळ.
गुड इव्हनिंग, मी सुदेशना धुतमल. आपण ऐकत आहात नमस्कार लाईव्हचं सायंकाळचं बातमीपत्र. सुरुवातीला हेडलाईन्स. जवखेडा हत्या प्रकरणाचा तपास वेळेत पूर्ण न केल्यास प्रकरण सीबीआयकडे, मुख्यमंत्री. विशेष पोलीस महानिरीक्षक अमितेश कुमार यांचे आदेश. पोलीस ठाण्याचे लेखनिक, विशेष शाखा व समन्स वॉरंटी कर्मचारी बदला. मुखेडमध्ये दोन सरपंचाचा शिवसेनेत प्रवेश. दोन पुरुषासह एका महिलेचा अकस्मात मृत्यू. धर्माबाद पाटोदा येथील वीज वितरणाच्या सहाय्यक अभियंत्यास बेदम मारहाण. राष्ट्रवादी विद्यार्थी काँग्रेसच्या तालुका अध्यक्षपदी मुकरम फारूखी यांची तिसऱ्यांदा निवड. मुदखेड रेल्वे गेटमुळे वाहतुकीची खोळंबी. आता बातमीपत्र विस्ताराने. पोलिसांनी वेळेत तपास पूर्ण न केल्यास जवखेडा हत्या प्रकरणाचा तपास सीबीआयकडे सोपवण्याचा इशारा मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी दिला. जवखेडा तिहेरी हत्याकांडाला तब्बल चाळीस दिवस उलटल्यानंतर मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी पीडित जाधव कुटुंबांची भेट घेतली. या प्रकरणी कोणतीही चुकीची कार्यवाही होऊ देणार नाही. मी स्वतः पोलिसांकडे याबाबत चौकशी करत आहेत. मी त्यांना सांगितलं आहे की तुम्हाला तपासणीसाठी जास्त वेळ देता येणार नाही. जर का तपास लवकरात लवकर लागत नाही तर प्रकरण सीबीआयकडे द्यावे लागेल, असं मुख्यमंत्र्यांनी यावेळी सांगितलं. यावेळी मारेकऱ्यांना फाशी देण्यात यावी अशी मागणी पीडित कुटुंबियांनी केली आहे. तसंच या प्रकरणातून ॲट्रॉसिटीचं कलम रद्द करण्यासाठी पोलिसांनी कोर्टात अहवाल सादर केला आहे. त्यामुळे तपासाला बळ मिळेल असा दावा पोलीस करत आहेत. या प्रकरणी चार आरोपींची नार्को टेस्ट करण्याविरोधात दोघांनी कोर्टात धाव घेतली होती. त्यानंतर कोर्टानं व्यक्ती स्वातंत्र्याच्या मुद्द्याच्या आधारे नार्को टेस्टला परवानगी नाकारली. या सुनावणी दरम्यान पोलिसांनी ॲट्रॉसिटीचं कलम वगळण्याची मागणीही केली आहे. मात्र मुख्यमंत्र्यांना पीडितांची भेट घेण्यासाठी एवढा वेळ का लागला असा सवाल आता उपस्थित होत आहे. नांदेड पोलीस परिक्षेत्राचे विशेष पोलीस महानिरीक्षक जगन्नाथ यांची बदली झाल्यानंतर या परिक्षेत्राचा कार्यभार औरंगाबाद परिक्षेत्राचे विशेष पोलीस महानिरीक्षक अमितेश कुमार यांच्याकडे देण्यात आला. औरंगाबाद परिक्षेत्रातील सुरू असलेल्या काही बाबी त्यांनी नांदेड पोलीस परिक्षेत्रासाठी सुद्धा अंमलात आणण्याचे आदेश नांदेड पोलीस परिक्षेत्रातील नांदेड, हिंगोली, परभणी आणि लातूर या जिल्ह्याच्या पोलीस अधिकाऱ्यांना दिलेल्या आदेशामध्ये प्रत्येक पोलीस ठाण्याच्या प्रभारी अधिकाऱ्याचा लेखनिक, विशेष शाखा आणि समन्स वॉरंट बजावणारे पोलीस कर्मचारी त्वरित बदलायचे आहेत. हा आदेश काढण्यामागे अमितेश कुमार यांची भूमिका अशी आहे की वर्षानुवर्षे हेच काम काही निवडक मंडळी करत आहेत, त्यामुळे इतरांना त्या कामात परिपूर्ण होता येत नाही आणि याच मंडळाशिवाय पोलीस ठाण्याचा कारभार चालत नाही अशी दर्पोक्ती पसरत आहे. आणि त्यामुळे प्रभारी पोलीस अधिकारी आणि या तिन्ही विभागातील काम करणारे पोलीस म्हणजेच पोलीस ठाणे असा काहीसा ठसा पोलिसांचा सर्वसामान्य जनतेत झाला आहे. पोलिसाबद्दल झालेली ही एक नवीन प्रतिमा बदलावी, प्रत्येक पोलिसाला पोलीस ठाण्यातील प्रत्येक काम करता यावे अशी ही भावना या आदेशामागे आहे. प्रत्यक्षात खऱ्या अर्थाने अमितेश कुमार यांचा आदेश अंमलात आला तर पोलीस विभागात सुद्धा मीच हे काम करू शकतो या भावनेला चाप बसेल. तसेच ज्या लोकांना हे काम करण्याची इच्छा आहे त्यांना संधी उपलब्ध होईल. सर्वच प्रकारची कामे करता आल्याने पोलीस सक्षम होईल. त्यामुळे प्रत्येक पोलिसाला पोलीस ठाण्यातील प्रत्येक काम करता यावे अशी ही भावना या आदेशामागे आहे. मुखेड तालुक्यातील उमरदरीचे माजी सरपंच यशवंत देवराव व होकाण्याचे सरपंच व्यंकटराव पाटील येवते यांनी आज शिवसेनेत प्रवेश केला. शिवसेना नेते व्यंकटराव लोहबंदे यांच्या नेतृत्वाखाली शिवसेनेत प्रवेश केला आहे. लोहबंदे विधानसभेचे उमेदवार होते, त्यामुळे तालुक्यात त्यांच्या विचाराची फळी आहे. त्यामुळे येत्या काही दिवसातच अनेक लोक शिवसेनेत येणार असल्याची गुणगुण सुरू आहे, अशी माहिती आमचे मुदखेडचे वार्ताहर नामदेव एळकटवार यांनी दिली आहे. वेळ झाली आहे छोट्याशा विश्रांतीची. तुम्ही ऐकत राहा नमस्कार लाईव्हचं बातमीपत्र.
शुभेच्छा पाठवा सुंदर बुकेसह. संपूर्ण भारतात आणि एकशे नव्वद देशात कुठेही बुके पाठवण्याची सोय फक्त फ्लॉवर अँड फ्लॉवर्सवर. Bouquet, stage decoration, room decoration आणि कार डेकोरेशनचे सृजनशील नाव flower and flowers, centre point, Shivajinagar, Nanded. संपर्क त्र्याहत्तर पन्नास बासष्ट छप्पन छप्पन. प्रत्येक समारंभाची रंगत वाढवतात ती फुलं आणि फुलाची रंगत वाढवतात flower and flowers. Wooden, ceramic आणि ग्लास फ्लॉवर पॉटसाठी तसेच स्टेज डेकोरेशन, रूम डेकोरेशन आणि कार डेकोरेशनसाठी संपर्क करा flower and flowers, Shivajinagar, Nanded. संपर्क त्र्याहत्तर पन्नास बासष्ट छप्पन छप्पन.
विश्रांतीनंतर पुन्हा एकदा आपलं स्वागत. एकोणतीस नोव्हेंबर रोजी शिवनेरी हॉटेलच्या समोर अर्धापूर रस्त्यावर एका पन्नास वर्षीय अनोळखी पुरुषाचा मृतदेह सापडला आहे. अर्धापूर पोलिसांनी या प्रकरणी अकस्मात मृत्यू दाखल केला आहे. तपास सहाय्यक पोलीस निरीक्षक मोकलपल्ले हे करीत आहेत. तर दुसऱ्या घटनेत पालम रस्त्यावर अठ्ठावीस नोव्हेंबरच्या रात्री साडे अकरा वाजता एका अनोळखी एकोणीस वर्षाच्या मुलाचा मृतदेह सापडला आहे. लोहा पोलिसांनी त्यास नांदेडच्या सरकारी दवाखान्यात उपचारासाठी दाखल केले असता तो मरण पावला आहे. पोलीस हवालदार जी एस सावंत यांनी दिलेल्या खबरीनुसार लोहा पोलिसांनी अकस्मात मृत्यू दाखल केला आहे. तपास पोलीस हवालदार शुक्रे हे करीत आहेत. तिसऱ्या घटनेत मंगलाबाई गोविंदराव रायपतवार वय वर्ष पंचावन्न यांनी आपल्या राहत्या घरी स्वतःच्या अंगावर रॉकेल टाकून जाळून घेतले आहे.
नांदेड ग्रामीण पोलिसांनी अकस्मात मृत्यू दाखल केला आहे. तपास सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक भेंडेकर हे करीत आहेत. धर्माबाद तालुक्यातील पाटोदा येथे काही नागरिकांनी वीज वितरण कर्मचारी आणि अधिकाऱ्यास चोप दिला आहे. रवींद्र अर्जुनराव तांदळे हे वीज वितरण कंपनीत सहाय्यक अभियंता पदावर कार्यरत आहेत. एकोणतीस नोव्हेंबर दोन हजार चौदा रोजी सकाळी साडेसहा वाजता ते आणि त्यांचे कर्मचारी पाटोदा या गावात अनधिकृतपणे लावलेले वीज खांबावरील आकडे काढण्यासाठी गेले होते. तेव्हा पाटोदा गावातील जयवंतराव आत्माराव जाधव यांनी बेकायद्याची मंडळी जमवली आणि वीज वितरणाच्या लोकांना मारहाण केली. त्यावेळी जाधव यांच्यासोबत चार जण होते. धर्माबाद पोलिसांनी पाच जणांविरुद्ध सरकारी कामात अडथळा केला या सदराखाली गुन्हा दाखल केला आहे. तपास पोलीस उपनिरीक्षक गीते हे करीत आहेत, अशी माहिती आमचे धर्माबादचे वार्ताहर माधव हनुमंते यांनी दिली आहे. राष्ट्रवादी विद्यार्थी काँग्रेसच्या बिलोली तालुका अध्यक्षपदी मोहम्मद मुकरम फारुकी यांची निवड करण्यात आली. नांदेड येथे एका कार्यक्रमात माजी मंत्री गंगाधररावजी कुंटूर व माजी आमदार तथा जिल्हाध्यक्ष बापूसाहेब गोरटेकर, प्रदेश उपाध्यक्ष राजेंद्र कुंटूरकर व विद्यार्थी काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष श्रीहरी देशमुख यांच्या उपस्थितीत मोहम्मद मुकरम फारुकी यांची तिसऱ्यांदा निवड करण्यात आली. बिलोली तालुक्यातील सक्रिय कार्यकर्ता म्हणून ओळखल्या जाणारे फारुकी यांनी विद्यार्थ्यांच्या अनेक समस्या सोडवल्या, तसेच त्यांनी विद्यार्थ्यांपर्यंत आपले विचार पोहोचविले. विशेष म्हणजे त्यांनी सर्व बिलोली तालुका फिरून विद्यार्थ्यांच्या समस्या जाणून घेतल्या व त्यांच्यावर उपाययोजना केल्या. यांची सर्व कामगिरी पाहून आज त्यांची तिसऱ्यांदा निवड करण्यात आली, अशी माहिती आमचे बिलोलीचे वार्ताहर कुरेशी यांनी दिली आहे. मुदखेड शहराच्या मध्यभागी असलेले रेल्वे गेट दर तासाला पंधरा ते वीस मिनिटं बंद असतो. त्यामुळे वाहनधारक व बाल, वृद्ध, शालेय विद्यार्थी व पेशंट यांची कायमचीच कोंडी होत आहे. मुदखेड शहराला माजी मुख्यमंत्री अशोक चव्हाण यांच्या काळात भुयारी मार्ग मंजूर झालेला असून सुद्धा ते पूर्ण झालेला नाही. त्यासोबतच उड्डाणपूलही मंजूर झाला आहे. येणाऱ्या काळात तरी अच्छे दिन येतील का यावर मात्र प्रश्नचिन्ह आहे, अशी माहिती आमचे मुदखेडचे वार्ताहर प्रल्हाद मस्के यांनी दिली आहे. शेवटी पुन्हा हेडलाइन्स. जवखेडा हत्या प्रकरणाचा तपास वेळेत पूर्ण न केल्यास प्रकरण सीबीआयकडे, मुख्यमंत्री. विशेष पोलीस महानिरीक्षक अमितेश कुमार यांचे आदेश. पोलीस ठाण्याचे लेखनिक, विशेष शाखा व समन्स वॉरंटी कर्मचारी बदला. मुखेडमध्ये दोन सरपंचाचा शिवसेनेत प्रवेश. दोन पुरुषासह एका महिलेचा अकस्मात मृत्यू. धर्माबाद पाटोदा येथील वीज वितरणाच्या सहाय्यक अभियंत्यास बेदम मारहाण. राष्ट्रवादी विद्यार्थी काँग्रेसच्या तालुका अध्यक्षपदी मुकरम फारुकी यांची तिसऱ्यांदा निवड. मुदखेड रेल्वे गेटमुळे वाहतुकीची खोळंबी.
आणि याचबरोबर नमस्कार लाईव्हचं हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया सकाळच्या बातमीपत्रात, तोपर्यंत नमस्कार. जग आता जवळ आले. जवळ म्हणजे किती? अगदी तुमच्या मुठ्ठीमध्ये. तुम्हाला माहित नसतं की तुमच्या आजूबाजूला घडते काय, पण मी सुदेशना धुतमल सांगणार आहे तुम्हाला आजूबाजूच्या ताज्या घडामोडी.
आमची पत्रकारिता असणार आहे समाजातील भोंदूगिरी पोखरून काढणारी. मी भुजंग चव्हाण तुम्हाला सांगणार आहे विकसित डोळसपणा समाजातल्या शेवटच्या टोकापर्यंतचा.
नमस्कार लाईव्ह,
बातमी तुमच्या.